नामदेव महाराज शास्त्री. शास्त्रीजी, रामकृष्ण हरी. या भागातली शंका जी आहे ती पुणे महाराष्ट्र येथील सुनील इथापे यांनी पाठवलेली आहे. ते असं म्हणतायत की आहारात कांदा लसूण खावा किंवा खाऊ नये, कारण काही भागवत कथाकार आपल्या कथेत तसा उल्लेख करतात की कांदा लसूण खाऊ नये, म्हणून मला ही शंका विचारावीशी वाटते.
आपण याचं उत्तर अनेक वेळा दिलेलं आहे.
हो.
आहार हा ज्ञानेश्वरीमध्ये तीन प्रकारचा सांगितलेला आहे. भगवान श्रीकृष्णाने गीतेत तीन प्रकारचा सांगितलेला आहे. या आहारामागचं शास्त्र असं आहे की तुम्हाला लाईफ कशी जगायची, म्हणजे सत्व ज्ञानासाठी जगायचं असेल तर तुम्हाला कांदा लसूण चालणार नाही. जर तुम्हाला युद्ध करायचं असेल तर बिना कांदा लसणाचं खाता येत नाही, तो राग आला पाहिजे तुम्हाला.
अगदी हो.
आणि चोरी वगैरे करायचं असेल तर शिळं पाका अन्न खाल्लं पाहिजे त्यांनी, कारण त्याशिवाय बुद्धिभ्रष्ट नाही होत. म्हणजे हे आहारातले प्रकार आहेत.
हो.
आणि ज्ञानोबारायांनी याच्यासाठी वाघाचा दृष्टांत दिलेला आहे. वाघाने जर शिकार केली तर तो त्या काळात नाही खात, तो तो ठेवतो आणि त्याचा वास आल्यानंतर मग सुरू करतो. असे काही लोक आहेत की जर अन्न जोपर्यंत वास मारत नाही किंवा खराब होत नाही तोपर्यंत त्यांना खाऊ वाटत नाही. असे विशिष्ट प्रकारचे लोक आहेत, जमा आहेत.
जमात
मग त्यांच्या बुद्धीवर गडद अज्ञानाचा अंधकार असतो, सुचतच नाही त्यांना काही. पुन्हा तुकोबाराय जी भाषा वापरतो, तुका म्हणे ऐशी बुद्धी ज्याची जड, तयाहुनी दगड बरे देवा. देवाला प्रार्थना करतात की यांच्या, कारण की ते खात असताना शिळ पाक म्हणजे असे सगळे आहार करतात. तो आहार म्हणजे पेट्रोल, डिझेलची गाडी, पेट्रोलची गाडी आणि लाईटवर आता बॅटरीवर आलेल्या गाड्या त्या एकदम सायलन्स आहे.
हो.
तसं सत्वगुणी माणूस शांत असतो.
वा वा.
डिझेल जे आहे ते तुम्हाला आवाज तर करणारच आहे ते.
हो.
तसं ह्या आपल्या आहारातले ह्या तीन प्रकार आहेत. तुम्ही ठरवा तुम्हाला जीवन कसं जगायचं. कष्ट करायचं असेल तर कष्ट करायला कोणत्याच आहाराचा त्याच्यावर परिणाम होत नाही, कारण की तो शारीरिक कष्ट करतो. बौद्धिक कष्ट करणारे आहेत त्यांच्यामध्ये वासना विकार उत्पन्न होऊ नये म्हणून सात्विक आहार आहे. आणि दोघांचं जे ऐकत नाही त्यांचा तामस आहार आहे, जीवाला मारून खाणं किंवा स्वतःला श्रेष्ठ समजणं. आणि त्या त्याप्रमाणे तुमचे सुख दुःख हे मात्र विसरू नका. शांतीमध्ये सुख आहे ते सत्वगुणी आहार आहे आणि तो सदैव प्रसन्न असतो, त्याच्या रोमारोमामध्ये आनंद असतो. रजोगुणी आहे सतत चंचल असतो आणि तमोगुणी आहे सतत झोपत असतो.
बरं.
म्हणजे एक साधी गोष्ट आहे, दूध आहे ती पिल्यानंतर ताकद येते आणि त्याला शिळं केल्यानंतर दही होतं आणि दही खाल्ल्यानंतर झोप येते.
<laughs> पण शास्त्रीजी, आता यांचं म्हणणं जे आहे कांदा लसूण आणि भागवतकार सांगतात खाव,
सांगितलं ना तुम्हाला लाईफ कशी जगायची आहे त्यानुसार तुमचा आहार निवडा.
म्हणजे कोणी काहीही जरी सांगितलं तरी पण त्यात तुम्ही ठरवा.
कोणाचं ऐकू नये हे तर मूळ आपण ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे आपण.
<laughs>